बसा ना इथे.
मी तो बसतो.
बसा ना पण. सोप देता का? तिकडे पण बेडमध्ये. बाहेर मस्त गार वाटत बाहेर. हम्म.
नाही.
एक्स यू व्ही अजून आली नाही. एक्स यू व्ही अजून आली नाही.
हम्म.
मला हे द्या ना सोप. हे पण आणावं लागेल.
हम्म.
हम्म. काय म्हणता?
आना पड़ेगा.
हो, डीमार्टला जावं लागेल. हाय, कोणी आहे का नाही? नमस्कार, बोला. जेवण झालं का तुमचं? बॅडमिंटन खेळताय.
हम्म.
Thank you. जेवण झालं का? हो झालं. तुमचं झालं का? अरमान पठाण, हाय, बोला. जेवले का तुम्ही? हो झालं. तुमचं झालं का? ओके. बोला, पाऊस पाणी आहे का नाही तुमच्याकडे?
लाईक करा. कोणी लाईक पण नाही करत आहे. इतके लोक आहेत. चॅनलला सबस्क्राईब करा. पाऊस दुपारी होता, आता नाही. तुमच्याकडे? Good night, good night. Okay. मी वसई विरार. तुमचं वय काय? तुम्हीच सांगा मला माझं वय किती आहे. <laughs> मी वसई विरारवरून बोलते. तुम्ही कुठून बोलताय? लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जेवले का सगळे तुम्ही? हम्म, बरोबर. नारायण हाय बोला. हॅलो बोला, जेवले का तुम्ही? राधा ताई हाय. मी तुमचे व्हिडिओ रोज पाहते. Thank you. Shekhar Patil हाय बोला, जेवले का तुम्ही? हो, माझं जेवण झालंय. तुमचं झालं का? हाय बोला बोला. किशोर दादा जय शिवराय. बोला, जेवण झालं का तुमचं? हॅलो.
हॅलो, बोला, काय जेवण केलं? आज आम्ही खाल्लेलं आहे chicken, non veg. Thank you. Looking simply beautiful. Thank you, thank you. Okay. तुमचं झालं का जेवण? हो, जेवा जेवा, आमचं जेवण झालेलं आहे. Very cute hair. Thank you. Okay. Varsha कुठून आहेस? वर्षा वसई विरार वरून आहे. वसई विरार. तुम्ही कुठून आहात? अनिकेत हाय. झालंय माझं जेवण. नमस्कार ताई. नमस्कार. परभणी. ओके. हॅलो, नमस्कार. हाय वर्षा. प्रशांत दादा बोला, जेवले का तुम्ही? लाईक केलं ताई. Okay, thank you, thank you, thank you. Like thank you. हो, माझं जेवण झालंय. कशी आहेस? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? ओके. पालघर. बर, पालघर जवळ आहे. मी मजेत आहे, तुम्ही कसे आहात? वसई विरार वरून बोलते आहे.
Gangadhar Waghmare hi. Shri Swami Samarth. Har Har Mahadev. जेवण झालं का ताई? जय महाराष्ट्र. हो, माझं जेवण झालंय. तुमचं झालंय का? जय महाराष्ट्र. हाय. कशा? हाय. मी रत्नागिरीतून बोलत आहे ताई. कोकणातून बोलत आहे. ओके, रत्नागिरीवरून. सुमित काटे हाय. बोला दादा. Sachin Gaikwad hi. Hello sister, बोला बोला. जेवले का तुम्ही? हम्म, क्या बात है, आज हंस रहे हो ऐसे ही. तुझं नाव काय आहे? वर्षा. कुठं राहती? वसई विरार मध्ये राहती. कुठं राहते? हो ना. बाकी काय? काय नाही, मजेत आहे सगळं. तुमचं काय चाललंय? रशाईवर जेवलीस का? हो, जेवण झालं माझं. मस्त आहे. Okay. Ganesh hi. Hello Varsha madam, काय चाललंय मग? वर्षा मॅडम खूप खुश आहे. जेवलं जेवण का मॅडम? जेवण झालंय माझं. तुमचं झालंय का? कुठे आहे? मी वसई विरारला राहते. हॅलो चंद्राकर चक्रधर, सॉरी चक्रधर दादा. सर्वजण पटापट लाईक करा. हो ना. तुला क्यूट आहे. Thank you. Like केलंय. Thank you thank you thank you. कुठे राहतात ताई? वसई विरारला राहते. बीएफशी बोल. माझं लग्न झालंय, लग्न. मला नवरा आहे. ओके ताई. बर्थडे गिफ्ट आवडला का पंकजला? हो, मग आवडलं ना. तुम्ही व्हिडिओ पण रिप्लाय केलं होतं वाटतं हॅपी बर्थडे असं. मला वाटतं की कोणाचा बर्थडे? त्यांचा बर्थडे झाला, कधीच झाला. झालंय माझं जेवण. Okay, good night, bye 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 bye. नाव काय तुझं? वर्षा.
ते कंपनीत जातात. मजेत आहेस ना? हो, खूप मजेत आहे. उद्या पण या तुम्ही सगळे LIVEला. मी उद्या पण येणार आहे LIVEला. मस्तच व्हिडिओ असतात तो मॅडम. Thank you. अठरा नंबरला घ्या. Thank you. Okay. हो. आज आज आम्ही चिकन खाल्लेलं आहे. चिकन खाल्लंय चिकन. हाय मॅडम, बोला. Thank you. भारी बोलता. ओके. कुठे गेले बाकीचे? तुमच्याकडे पाऊस आहे का नाही? जेवण झालं का मॅडम?